सकाळी तूप काढून घेतलेलं आहे मैत्रिणी, बघा कसं पिवळं धमूक तूप झालेलं आहे. आता थंडगार पडण्यासाठी ठेवलं होतं, आता थंडगार पडलेलं आहे. चला एका काचेच्या बरणीमध्ये मी आता हे सगळं तूप गाळून घेते. बघा किती छानपैकी अगदी घरच्या घरी एकदम झटपट होणार आणि बनवलेलं आहे तूप मैत्रिणी. तर खाली जरा असा हे चोथ्या राहतोय बघा, एक आपली बरणी भर तूप झालेलं आहे, जास्त आहे उलट. थोडंसं आता मी साईडला पण काढून घेते मैत्रीण. बघ फुल आपली काचेची बरणी भरलेली आहे आणि एवढं उरलं एवढं आता दुसऱ्या भांड्यात मी काढून घेणार आहे. तर एक किलोची मैत्रीण बरणी आहे, तर आपण झाकण लावून घेऊ. तर बघा आज बनवलेलं आहे एक किलो भर तूप, एक किलोला जास्त तूप आहे, थोडंसं उरले. तर मैत्रिणी आज आपल्याला बनवायचं आहे मटर पनीर. तर काल तसं मी एक पनीर बनवण्याचा व्हिडिओ टाकला होता आणि हे बघा असं फ्रीजमध्ये हा आपला कुकरच्या डब्यामध्ये मी हा चक्का बनवायला ठेवलेला. तर हे बघा आता चांगला घट्टसर चक्का झालेला आहे, मस्तपैकी आपलं हे पनीर बनलेलं आहे. आणि आता हे अर्ध कट करून घेणार आहे आणि ही याच्या वड्या कापून घेणार आहे आणि मटर पनीर बनवणार. तर त्यासाठी हे बघा मी इथे आता कांदा गरम करायला ठेवलेला आहे. तर आता आपला बऱ्यापैकी कांदाही सोनेरी झालेला आहे मैत्रिणी, हे बघा छान असा कांदा झालेला आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं क-, टोमॅटो कट करून घेतलेले आहे ते इथं. तर हे टोमॅटो टाकून देते. तर हे टोमॅटो मऊ थोडा वेळ शिजून द्यायची आपल्याला. आणि त्यानंतर थोडंसं लसूण आहे मैत्रिणींनो, तर हे एवढंसं मी जरा गरम करून घेते परतून. आणि मिक्सरच्या भांड्यात आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर दोन तीन मिनिटं आपण आता याला परतून देऊ मैत्रिणींनो.
आपला मैत्रिणींनो कांदा परतून होतोय तोपर्यंत मी आता पनीरचे पीस असे कापून घेते सुरीनी. तर घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी बनवलेले आहे. कालच्या व्हिडिओमध्ये टाकलेलंच मी कसं पनीर बनवते काय करते. तर हे बघा असे पीस मी कट करून घेतलेले आहे मैत्रिणींनो. तर एकदम आपल्याला हॉटेल टाईपची म-, प-, मटर पनीरची भाजी बनवायची आहे. हे बघा किती सुंदर असे छोटे छोटे पीस कापून घेतले ते मी. तर चला आता जो काय कांदा परताय टाकलाय तो मिक्सरच्या भांड्यामध्ये मैत्रिणी मी काढून घेते आणि त्याचं आपण घेणार आहे वाटण करून. तर तव्यावर छानपैकी मऊसूत आता आपल्या इकडे कांदा आणि टोमॅटो झालेला आहे मैत्रिणी, त्यामध्ये थोडासा लसूण टाकलेला आणि आता मी वरतून थोडंसं आलं टाकते. तर एवढ्याचं मी आता मैत्रिणी वाटण करून घेते पटकन. तर आपलं छानपैकी ग्रेव्ही हे बघा मी वाटून घेतलेली आहे, मस्तपैकी ग्रेव्ही झालेली आहे. तर आता आपण ह्या मटर पनीरसाठी तूप टाकणार आहे मैत्रिणी किंवा बटर, तूप किंवा बटरचाच वापर करायचा, मग एकदम छान ही भाजी बनतीये. कारण हॉटेल टाईपची कुठलीही भाजी करायची म्हटलं का बटरचा किंवा तूप टाकूनच वापर करायचा असतो. तर हे बघा ही जी काही ग्रेव्ही आहे मैत्रिणी ती मी परतून घेते आता तुपामध्ये. तर छानपैकी आता हे बघा मस्तपैकी आता ही ग्रेव्ही आहे पण अशी तुपात परतून घ्यायची आणि त्यामध्ये टाकणार आहोत ते मसाले. तर काही जास्तीचे मसाले नाहीये मैत्रिणींनो, अगदी आपले जे काही घरगुती आहे ते तेच मसाले मी टाकून घेणार आहे. तर हे बघा एक चमचाभर मी धना पावडर टाकून घेते. त्यानंतर हा आपला गोडा मसाला आहे, अर्धा चमचा गोडा मसाला, त्यानंतर हळद पावडर आणि थोडीशी क-, लाल तिखट आहे आपली घरगुतीची. बस एवढेच मसाले टाकणार आहे मैत्रिणी. तर चला आपण आता छानपैकी परतून घेऊया मसाले. तर बघा अगदी तेल सुटायला लागलेलं आहे आपल्या छानपैकी, मस्तपैकी तेल सुटलेलं आहे ग्रेव्हीला. तर चला आता दोन तीन मिनिटं मैत्रीण आपण असंच हे परतून देणार आहे. आपला मसाला इकडे मस्तपैकी परतून झालेला आहे. त्यामध्ये ना मी जे काही मिक्सरचं भांड आहे ना ते धुवून थोडंसं पाणी टाकून घेणार आहे मैत्रिणी. जास्त काय आपल्याला पातळसर भाजी बनवायची नाहीये, एवढं पाणी भासवणार आहे. आणि यामध्ये आता टाकून देणार आहे तर वाटाणा. थोडा वेळ वाटाणा शिजला की नंतर आपण पनीर टाकणार आहोत मैत्रिणी. तर हे बघा खूप सारा बाजारामध्ये हिरवा वाटाणा येतो आणि स्वच्छ धुवून घेतलेला आहे मैत्रिणी. हा अगदी आमच्याकडे चाळीस पन्नास रुपयेच किलो हा वाटाणा आहे. तर वाटाण्याच्या शेंगा मिळतात ते मैत्रिणी. तर चला आता आहे ना आपण चार सहा मिनिटं याला शिजवून देऊ ह्या वाटाण्याला. आता त्यानंतर मग टाकणार आहोत हे पनीरचं पीस केलेले. तर जरा झाकण ठेवून आपण आता हे भाजी थोडा वेळ मैत्रिणींनो शिजवून देऊया.
तर चला चार पाच मिनिटं शिजू द्या. तर इकडं आपली ग्रेव्ही आहे बघा छान परतून झालेली आहे. वाटाणे देखील शिजले ते चांगले. आणि आता यामध्ये पनीर टाकल्यानंतर आहे ना अगदी थोडा वेळ ठेवायची मैत्रिणी, आता अगदी दोन तीन मिनिट. तर एवढे पीस आहेत हे पनीरचे मस्तपैकी. बघा एकदम स्मूथ आपली ही ग्रेव्ही परतून झालेली आहे. टेक्स्चर देखील किती सुरेख आणि सुंदर दिसतंय मैत्रिणी. तर जास्त आपण काय पातळ बनवलेले नाहीये, अगदी घट्टसरच आहे. तर यामध्ये वरतून थोडी कोथिंबीर टाकून घेणार आहे. तर बघू शकता मैत्रिणी अशी आपली भाजी झालेली आहे. तर चला आता दोन तीन मिनिटं पनीर टाकल्यावरती शिजून देऊ भाजी. तर मस्तपैकी आता आपली इकडे भाजी पण शिजलेली आहे मैत्रिणी, बघू शकताय किती सुरेख आणि सुंदर दिसतीये भाजी. तर कशी वाटली घरच्या घरी मी अगदी हॉटेल टाईप बनवली आपली मटर पनीरची भाजी, तर सांगा सगळ्यांनी. तर मैत्रिणी अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवलेली आहे आपण भाजी. तर आपली भाजी मटर पनीरची भाजी आवडल्यास एक लाईक नक्की करा आणि जे कोण आपल्या व्हिडिओ चॅनलवरती नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. तर बाय मैत्रिणी, भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत.